बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात दिवसभरातल्या ठळक घडामोडी. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक तिथीनुसार जयंती आज मोठ्या उत्साहाने संपूर्ण देशभरात साजरी करण्यात आली. कोल्हापुरात देखील 2 दिवसापासूनच या शिवजयंतीसाठी तयारी सुरू होती. आज पहाटेपासूनच शिवज्योत आणण्यापासून या शिवजयंती उत्सवाला प्रारंभ झाला असून सकाळच्या सत्रामध्ये शिवजन्मोत्सव सोहळा पार पडला. सायंकाळी अनेक ठिकाणी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके, महानाट्य आणि भव्य दिव्य अशा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या शिवजयंतीच्या भरगच्च कार्यक्रमामुळे अखंड kolhapur शिवमय झाल्याचं पाहायला मिळालं. झाडांचा श्वास करा मोकळा या मोहिमेची सुरुवात kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. आझाद हिंद नेचर आर्मीच्या वतीनं या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी kolhapur जिल्ह्यात 5 लाख झाडांना आळे करण्याच्या मोहिमेला आम्ही सरकार म्हणून पाठबळ देऊ आणि ही मोहीम यशस्वी करू असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गाव वस्ती संपर्क अभियान सुरू करण्यात आले. या अभियानांतर्गत खासदार धनंजय महाडिक यांनी सोमवारी करवीर तालुक्यातील शिये गावाला भेट दिली. गावातील ग्रामपंचायत, आरोग्य केंद्र, शाळा, मंदिरे यांना भेट देऊन खासदार धनंजय महाडिक यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग नोंदवला. आरोग्य केंद्रातील सुविधा वाढवू तसेच गावच्या विकासासाठी भरीव निधी देऊ अशी ग्वाही देखील खासदार महाडिक यांनी यावेळी दिली. 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशन आणि सकल हिंदू समाज यांच्या संयुक्त विद्यमानाने गीतांवर आधारित तेजोमय तेजोनिधी या भरतनाट्यम नृत्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम गुरुवारी 1 मे रोजी कोल्हापुरातील प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावर घेण्यात येणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं काव्य आणि विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असल्याचं विश्व हिंदू परिषदेचे श्रीकांत पोतनीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
शरद पोंक्षे हे सावरकर विचाराचे, सावरकरांच्या विषयी अभ्यास असलेले अभिनेते श्री शरद पोंक्षे यांचं त्याच्यासाठी निरूपण असेल. आणि ह्या 15-16 नर्तकीचं नृत्य यातून हा कार्यक्रम साकार होईल. प्रत्येक गाण्याच्यामध्ये शरद पोंक्षेंचं निरूपण असेल.
शरद पोंक्षे त्या सावरकरांचं गीत कसं निर्माण झालं याच्याविषयी माहिती देतील. असा हा कार्यक्रम आहे. आजच्या घडीला तरुण पिढीनं आणि शाळकरी मुलांनी हे पाहावं, म्हणजे त्यांना सावरकर कळतील या विचारानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य यात साधलेलं आहे. तरी सर्वांनी हा या कार्यक्रम मोफत ठेवलेला आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा.
बाल हनुमान मित्र मंडळ शिवसेनेच्या वतीनं आज शिवजयंती साजरी करण्यात आली. करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष करत घोषणा देण्यात आल्या. तसेच बाल हनुमान मित्र मंडळाच्या वतीनं लाडू वाटप करण्यात आलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, शरद माळी, दीपक रेडेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जिया खान आज kolhapur दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी अल्पसंख्याकांच्या विविध योजना, पंतप्रधानांचा 15 कलमी कार्यक्रम याच्या संदर्भात प्रशासकीय अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधत जे कोणीही अल्पसंख्याक विद्यार्थ्यांचं सरकारी अनुदान घेऊन त्यांच्या शैक्षणिक भविष्यासोबत खेळ खेळत आहे त्याच्यावर कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
कि जो अल्पसंख्यक स्कूल है, वो ज़्यादातर उर्दू स्कूल में जो गैर प्रकार हो रहे हैं, उनके बारे में आप क्या कहेंगे और कार्रवाई की दिशा कैसी होगी?
कार्रवाई की दिशा ऐसी है कि जो भी माइनॉरिटी के बच्चों के भविष्य के साथ खेलेगा वो डेफिनेटली जेल जाएगा। हम किसी को भी छोड़ने वाले नहीं। जो सरकार का अनुदान लेकर उन बच्चों का जो भविष्य गारद कर रहे हैं, ऐसे लोगों को बिल्कुल छोड़ा नहीं जाएगा, बिल्कुल बख्शा नहीं जाएगा। क्योंकि माइनॉरिटी का बच्चा क्या हो रहा है कि वो उन स्कूलों के कारण या तो ऑटो वाला बन रहा है, या तो पानठेले वाला बन रहा है, या तो चाय की दुकान वाला बन रहा है। तो उन पर इसलिए हम लोग कड़क कार्रवाई कर रहे हैं।
कितने ऐसे स्कूलों में गैर प्रकार चल रहा है, कितने बोगस फर्जी शिक्षक स्टूडेंट?
देखिए, अभी तो मैंने नागपुर, उसके बाद तुम्हारा अमरावती जिला, अकोला जिला और अभी ये चंद्रपुर जिला, उसके बाद ये kolhapur जिला, तो ऐसा पूरे महाराष्ट्र में अगर आप देखें तो 8,500 स्कूलें हैं माइनॉरिटीज़ की। इसमें 3400 स्कूलें जो है वो उर्दू स्कूलें हैं, तो उन सब की हम जांच कर रहे हैं। और उसमें कुछ मिशनरीज़ की भी जो स्कूल है उनकी कुछ कंप्लेंटें आई है, तो उसकी भी हम लोग जांच कर रहे हैं।
सर, पिछले हफ्ते में जो पहलगाम में पर्यटक लोगों पर हमला।
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार गाववाडी वस्ती संपर्क अभियान यशस्वी करण्यासाठी पक्षाचे कार्यकर्ते झपाटून कामाला लागले आहेत. या पार्श्वभूमीवर भाजप युवा राधानगरी तालुका अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्यावर पक्षाने फेजीवडे पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या गावांची आणि वाड्या वस्त्यांची जबाबदारी दिली आहे. पक्षाने दिलेल्या आदेशानुसार प्रवीण पाटील यांनी फेजीवडे पंचक्रोशीतील भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन विविध गावांना भेट देऊन तिथे समस्या जाणून घेतल्या.
यावेळी या अभियानाला नागरिकांकडून जल्लोषी प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळालं. पहलगाम हल्ल्यानंतर विरोधकांच्या प्रतिक्रियांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य केले. या हल्ल्याचं राजकारण कुणी करू नये, पाकिस्तानला मोदीजी जशाच तसं उत्तर देतील असं म्हणत त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला.
खरं म्हणजे झालेली घटना दुर्दैवी आहे आणि याचं राजकारण कुणीही करता कामा नये. राजकारण करायला खूप संधी असते. आज पाकिस्तानने दहशतवाद्यांनी जो हल्ला, भ्याड हल्ला केला आहे आपल्या हिंदुस्थानी नागरिकांवर, त्याचा निषेध आम्ही केलेला आहे. त्यांना खरं म्हणजे त्यांच्या पाठीशी सरकार, ShivSena पूर्ण ताकदीने उभी आहे आणि म्हणून आता जे काही पाकिस्तानने जे सुरुवात केली आहे त्याचा the end आपले देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला करताना दिसतात. त्यांनी त्याची प्रक्रिया सुरू केली आहे आणि त्यामुळे मला वाटतं पाकिस्तानला जशास तसं उत्तर, ईट का जवाब पत्थर से दिल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही. आणि तुम्ही मगाशी विचारलं राफेलची खरेदी, हा त्याचाच एक भाग आहे आणि त्यामुळे आता पुन्हा पाकिस्तान हिंदुस्थानवर हल्ला करण्याची हिंमत दाखवणार नाही असा जबरदस्त त्याला तडाखा मिळेल आणि त्याला जो काही उत्तर आहे ते उत्तर देण्याचं काम या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतील. कारण देशातल्या प्रत्येक नागरिकाची या ठिकाणी हीच इच्छा आहे की आता हा शेवटचा हल्ला ठरला पाहिजे, यानंतर पाकिस्तानचं नामोनिशान मिटलं पाहिजे आणि ते मिटवण्याची हिंमत नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री यांच्याकडे आहे.
गेले कित्येक दिवस झालं राज्यातील राजकारणात एकच चर्चा सुरू आहे, ते म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी कृषी मंत्री शरद पवार एकत्र येणार का? यावर आता शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार जे सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण असं म्हणत त्यांनी सुरू असलेल्या या चर्चांवर स्पष्टीकरण दिले.
तुम्हाला एका वाक्यात अनेक वर्ष आपण ऐकता, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
ईडीच्या कार्यालयाला लागलेल्या आगीवरून राजकारण पेटलंय. अशातच Congres प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन संकपाळ यांनी गोलमाल चित्रपटातील गाणं म्हणत ईडीवर टीका केली आहे. ईडीने स्वतः आपलं कार्यालय जाळून टाकलंय असा गंभीर आरोप त्यांनी ईडीवर केलाय.
सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आलाच आणि ईडीने आपले कार्यालय, स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले. गत 10 वर्षांमध्ये विरोधकांना जेरीस आणण्याकरता, विरोधकांचा आवाज दाबण्याकरता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्याकरता, विरोधकांना पक्षांतर करण्याकरता बाध्य करण्यासाठी ईडी या कार्यालयाचा वापर झाला आणि आता कुठलेच पुरावे नाहीत, हा कंगावा करण्याकरता आग लावून आता हे मोकळे झालेले आहेत. राजकीय कारस्थान कसं असतं याचा हा एक अत्यंत दृष्ट नमुना आहे. सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आलाच आणि ईडीने आपले कार्यालय, स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशा नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.